नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साड्यांप्रमाणे सध्या ब्लाऊजमध्येही वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतात आणि सध्या तर बऱ्याच महिला साडीवरील रनिंग ब्लाऊज न शिवून घेता साडीवर रेडीमेड ब्लाऊज घालणे पसंत करतात. डेली वेअर साडी असो किंवा पार्टीवेअर, त्या साडीप्रमाणे रेडीमेड ब्लाऊज आपल्याला पाहायला मिळतात. म्हणूनच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या हकोबा ब्लाऊजचे सुंदर डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, सध्या रेडीमेड ब्लाऊजमध्ये अशा प्रकारचे प्युअर कॉटनचे हकोबा ब्लाऊज खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हे ब्लाऊज प्युअर कॉटनचे असल्याने कम्फर्टेबलसोबतच स्टायलिश वाटतात. ह्यामध्ये जवळजवळ सर्वच कलर ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळतात. डेली वेअरच्या साड्यासोबत सध्या बऱ्याच महिला असे ब्लाऊज वापरताना दिसून येत आहेत. प्रत्येक साडीवर रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी किंवा डेली वेअर साडीवर तुम्ही अशा प्रकारचे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. ह्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतात. तुम्हाला थोडे स्टायलिश आणि डिझायनर ब्लाऊज हवे असेल तर तुम्ही असे ट्रेंडी व्ही नेक पॅटर्नचे आणि बोर्ड डिझाईन्स असलेले असे पार्टीवेअर लुकसाठी असे ब्लाऊज ट्राय करू शकता. डेली वेअर साड्यावर नेहमीचे तेच रनिंग ब्लाऊज घालण्याऐवजी तुम्हाला ट्रेंडिंग आणि स्टायलिश लुक हवा असेल तर तुम्ही असे वेगवेगळ्या पॅटर्नचे रेडीमेड ब्लाऊजचे कलेक्शन तुमच्या वॉर्डरोबमध्ये जरूर ठेवा. म्हणजे तुम्हालाही साडीमध्ये स्मार्ट, सुंदर आणि आकर्षक लुक मिळतील. साडीसोबत मिळालेले रनिंग ब्लाऊज कधी कधी सिम्पल असतात तर कधी कधी छोटे असतात. अशा वेळेला रेडीमेड ब्लाऊज आपल्या कामाला येतात. जर तुम्हाला सुद्धा हे रेडीमेड हकोबा ब्लाऊजचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.